हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार आणि सकाळचे वाजलेत नऊ. माझी आंघोळ देवपूजा वगैरे झालेली आहे. आता सध्या ना मुलांच्या एक्झाम चालू आहे. मग परीक्षा चालू असताना ते थोडंसं रोजच्यापेक्षा लवकर घरी येतात पेपरला. मग आपल्याला असं असतं ना की मुलं घरी आल्यानंतर आपण त्यांना काहीतरी पौष्टिक खायला द्यायला पाहिजे आणि मुलं तेच ते चपाती भाजी खाऊन कंटाळतात. मग आपण काहीतरी खाऊ बनवून ठेवला आणि मुलांनी ते आल्यानंतर खाल्ला, मग आपल्यालाही समाधान होतं आणि मुलांनाही ते समाधान होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मुगाचे लाडू बनवणार आहे, म्हणजे हिरव्या मुगाचे लाडू बनवणार आहे आणि ते मी कशा पद्धतीने बनवणार आहे ते आपण बघूया. चला, हिरव्या मुगाचे लाडू बनवण्याकरता मी इथं दोन वाटी हिरवे मूग घेते आहे सालासहित. इथं मी दोन वाट्या मूग घेते आहे. तुम्ही घरातली कुठलीही वाटी सेट करू शकता आणि त्याच्या मापाने तुम्ही घेऊ शकता. दोन वाट्या मूग मी कढईत घातलेत आणि ते मी हलक्या तांबूस रंग येईपर्यंत परतून घेते आहे. मोठ्या गॅसवरती करायचं नाही आहे, बारीक गॅस ठेवूनच आपल्याला हे परतायचं आहे, नाहीतर लाडवांमध्ये करपट वास येईल. त्यामुळं गॅस हा स्लो राहू द्या आणि मंद आचेवरती याला परतून घेऊयात आपण. त्याचा छान सुगंध सुटला आणि तांबूस रंग आला की त्याला आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. हे बघा. आणि आता कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तूप घातलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे डिंक हा फुलवून घ्यायचा आहे, म्हणजे परतवून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरतीच करायचा आहे, मंद आचेवरतीच आपल्याला तो परतून घ्यायचा आहे, नाही तो आतून कच्चा राहील आणि बाहेरून तो करपेल, त्याच्यामुळं थोडीशी काळजी घ्यायची आहे. आणि डिंक हा आपल्याला असा याच्यामध्ये फुलवून घ्यायचा आहे. हे बघा, बारीक गॅसवर मी करते. डिंकाचा प्रभाव हा थंड असतो, त्यामुळे उन्हाळ्यात याचे सेवन करणे अतिशय फायदेशीर मानले जाते.
यामुळे आपल्या शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते. यासोबतच आपल्या शरीरातील चयापचयाची क्रिया वाढवण्यात डिंक मदत करते. यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, शिवाय हे पोट आणि पचनसंस्था सुधारण्यात देखील आवर्जून वापरले जाते. या डिंकाच्या नियमित सेवनाने शरीरावर जमा होणारी अतिरिक्त चरबी देखील कमी होते. डिंक आता परतून घेतलेला आहे आणि हा थोडासा थंड करून मी मिक्सरमध्ये पल्स मोडवरती याला बारीक करून घेत आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याला हलक्या हाताने चुरून घेऊ शकता किंवा ग्लासनेही तुम्ही चुरून घेऊ शकता, पण मी मिक्सरमध्ये पल्स मोडवरती याला बारीक करून घेतलेला आहे. मूग आपण भाजले होते ते आता थंड झालेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे करून मूग आपल्याला दळून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त फाईन पावडर करायची नाही आहे, हलकेसे रवाळ टेक्स्चर असलेलं आपल्याला करून घ्यायचे. रवाळ हाताला लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, हाताला थोडंसं रवाळ टेक्स्चर असलं पाहिजे, एकदम खूपच बारीक करू नका. आता त्याच कढईमध्ये आणखी तीन ते चार चमचे मी तूप घालतीये. त्यामध्ये दळलेलं मुगाचं पीठ घालून आपल्याला भाजायचं आहे. कढईला संपूर्ण बाजूला आधी तूप पसरवून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे आणि नंतर दळलेले पीठ घालायचं आहे. गुठळ्या होतील, गुठळ्या होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. गुठळ्या झाल्या तर तिथं लगेच मोडून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे पहिल्यांदा आपल्याला तूप कमी घालायचं आहे. थोडं थोडं करून तूप घालायचे आणि आपण जसं बेसन लाडू करताना बेसन पीठ भाजतो अगदी तशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत, आपल्याला तिथेच त्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. हिरवे मूग हा प्रथिनांचा सर्वोत्तम स्रोत असल्याचं म्हटलं जातं. हिरव्या मुगामध्ये पुरेशा प्रमाणात फायबर असल्याने ॲसिडिटीसारख्या त्रासापासून सुटका होण्यास मदत होते. हिरव्या मुगामध्ये लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन बी सिक्स यासह आवश्यक जीवनसत्वे असतात. हे पोषक घटक संपूर्ण आरोग्यासाठी आवश्यक असतात. तसेच भूक नियंत्रणामध्ये ठेवण्यास देखील मुगाची मदत होते. पचनक्रिया सुधारण्यास देखील हिरवे मूग फायदेशीर ठरू शकतात. त्यामुळे शाकाहारी लोकांच्या आहारासाठी हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो.
हे लाडू पौष्टिक तर आहेतच, पण हे बनवायला जास्त वेळही लागत नाही आणि छान लागतात खायला, मुलांनाही आवडतात. मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे घालत नाही आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट घालू शकता. थोडेसे मेथी दाणेसुद्धा भाजून घेऊ शकता आणि घालू शकता, पण उन्हाळा असल्यामुळे मी मेथी घेतलेली नाही आहे. थोडेसे मेथ्या घेऊन भाजून याच्यामध्ये टाकल्या तरीसुद्धा चालतात. आता हे बघा, आधी मी थोडंसं तूप घातलेलं होतं आणि आणखी तीन चमचे तूप मी अजून वरतून घालतीये आणि व्यवस्थित हे भाजून घेतीये. हे बघा, आता उरलेलं सगळं तूप मी घालतीये आणि व्यवस्थितपणे हे पीठ एक मंद आचेवरती वास येईपर्यंत, खमंग याला वास सुटेल तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हलका तांबूस रंग येईपर्यंत हे पीठ भाजायचं आहे, कच्चं राहायला नको हे. आपण आधी मूग भाजले होते त्यामुळे पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही. साधारणतः दहा मिनटं, दहा ते बारा मिनटं हे पीठ भाजायला वेळ लागतो आणि तेवढ्यात होतं. एक अर्धा पाऊण तासात लाडू तयार होतात, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. करायलाही सोपे आणि खायलाही छान लागतात. हे बघा, पीठ भाजून झालेलं आहे, याचा खूप छान वास सुटलेला आहे आणि आता मी गॅस बंद करते आहे. गॅस बंद केला तरीसुद्धा आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे, कारण कढई आपली गरम आहे, आपल्याला ते हलवत हलवत गार करायचं आहे. मी ते दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर केलं आहे आणि जितका आपण मूग घेतले होते, म्हणजे मी दोन वाट्या मूग घेतलेले होते, तर एक वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि तो मी याच्यात का पूर्णपणे मिक्स करून घेते आहे. गुळाचे थोडेसे खडे राहतात, पण मी पुढे सांगते काय करायचं आहे ते. आणि व्यवस्थितपणे याला आपण मुगामध्ये गूळ कालवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्येच आपण जो डिंक बारीक केलेला होता तो पण पूर्ण घातलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खसखस घालू शकता, ड्रायफ्रूट्स घालू शकता, यामध्ये जायफळ पावडरसुद्धा घालू शकता, पण मी घातलेलं नाही. मी फक्त साधे गूळ घालून डिंका मुगाचे लाडू करते आहे. लाडू पूर्ण एकजीव व्हावेत आणि त्याचे डा लाडू वळले जावेत, कोरडे पडू नये, त्यासाठी हे बघा आता मी काय करते, याच्यामध्ये थोडीशी इलायची पावडर घालून घेते आहे. तर मी म्हणत होते की लाडू पूर्णपणे वळले जावे, कोरडे पडू नयेत, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे व्यवस्थित मिश्रण पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते टाकून पल्स मोडमध्ये पल्स मोड लावून हलक्या बारीक करून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, त्या मिश्रणाला एक बाइंडिंग येते चांगली आणि आपले लाडू वळले जातात.
मी आता मिक्सरमध्ये
थोडं थोडं मिक्सर घालून मिक्सरला लावून घेते. एक एक मिनिटभर मिक्सरला लावून घेतले ना की लाडू आपले चांगले वळले जातील. हे बघा, हे माझं पूर्ण दळून झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप वरून घालते आहे. मिक्स म्हणजे मिश्रणाला आपल्या लाडवांना खूप छान चव येईल. इथेच या स्टेजला तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घालू शकता. तर मी व्यवस्थित ह्याला कालवून घेते आहे.
सगळीकडे आपलं तूप लागलं गेलं पाहिजे. आणि तुम्हाला जर मिश्रण जास्त कोरडं वाटत असेल तर तुपाची क्वांटिटी तुम्ही थोडीशी वाढवू शकता, पण एवढं पुरेसं आहे. आणि हे बघा बघा आधी की आपल्या हाताला लाडू वळला जातोय का, कमी वाटत असेल, लाडू जर वळला जात नसेल तर तूप थोडंसं अजून टाका. हे बघा, तेवढ्या तुपामध्ये माझे लाडू वळल्या जात आहेत आणि अशा पद्धतीने मी लाडू वळून घेते आहे. बघा किती छान दिसत आहेत लाडू, हिरवेगार छान वाटत आहेत ना. तर अशा पद्धतीने मी सगळे लाडू करून घेते आहे. खूप लवकर होतात, पटकन होतात, खायलाही पौष्टिक आहेत, करायलाही खूप सोपे आहेत, मुलंही आवडीने खातील आणि आपण तरी काय हो, आपणही आपल्यालाही आवडतातच ना, आपणही खाऊ शकतो. तर मी लाडू सगळे आता करून घेते आहे. हलक्या हाताने मी लाडू वळून घेते आहे. वरतून थोडंसं तूप टाकल्यामुळे लाडू वळायला अजिबात त्रास होत नाही आहे. एकदम छान पद्धतीने लाडू वळल्या जात आहेत आणि हे लाडू आता बनवून तयार आहेत. हिरव्या मुगाचे पौष्टिक लाडू तयार आहेत. तुम्हीही नक्की बनवा. तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा, त्यांचे कमेंटमध्ये मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करीन. चॅनलला सपोर्ट करा. उद्या भेटेन पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.